मंडळी, जर आपल्या शरीरामधील जर बंद पडलेल्या नसा आणि शिरा जर आपल्याला मोकळ्या करायच्या असतील ना, तर तुम्हाला ही आठवणीने भाजी खावाच लागेल आणि ह्या भाजीचं तेल तुम्हाला आठवणीने खावाच लागेल. मंडळी, ज्या व्यक्तीला मूळव्याध आहे ना त्या व्यक्तीला ह्या भाजीचं सेवन जास्त प्रमाणात करता येणार नाही, कारण की ही भाजी उष्ण आहे. ही भाजी जर आपण पाऊस पडल्यावर आणि हिवाळ्यामध्ये जर खाल्ली ना, आपल्या शरीरासाठी फार फायद्याची आहे ही भाजी. आपल्या नेमकं नसा का बरं बंद पडतात, शिरा का बरं बंद पडतात, आपल्या शरीरामध्ये रक्ताच्या गाठी का होतात आणि आपल्या शरीरामधील नसा का ब्लॉकेज होतात. ही भाजी ना आपले आजी आजोबा पंजोबा त्या काळात ही भाजी जास्त खायची आणि ह्या भाजीच्या बियापासून जे तेल व्हायचं ना, पूर्वी लाकडी घाणे असायचे, तेच तेल ह्या भाजीचं आपले आजी आजोबा पंजोबा खायचे. आपण जे आता तेल खात आहोत ना, आणि ह्या ज्या करडईच्या भाजीचं जे तेल असतं ना बियापासून बनलेलं, आपल्या तेलात आणि ह्या तेलामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या शरीरामध्ये विषारी पदार्थ जात आहेत, त्याच्यामुळं तर आजकाल दवाखाने गच्च भरलेले आहेत. कुणाला डायबिटीस होते तर कुणाच्या रक्तामध्ये गाठी होतात, कुणाला पहाटेच अटॅक येतो तर कुणाला दिवसाचा अटॅक येतो. हे फक्त आपण आयुर्वेदिक भाज्या विसरत चाललेलो आहे त्यामुळे होत आहे. दर गावामध्ये बाजार भरतो आणि ही भाजी दर बाजारामध्ये विकायला असतेच. मंडळी, ही भाजी ना आपल्याला एक महिन्यातून 3 वेळेस खायची आहे. ही भाजी खाल्ल्यामुळे ना आपलं रक्त नेहमी शुद्ध राहणार आणि आपली पचनक्रिया नेहमी व्यवस्थित राहणार. आपल्याला फक्त आहे ना मोहरीचं तेल, करडईचं तेल, नारळाचं तेल, शेंगदाण्याचं तेल आणि हवरीचं तेल अशा मंडळी जुन्या जुन्या लाकडी घाण्यावरचं तेल आपल्याला परत आपल्या आचरणात आणायचं आहे. मी तर विनंती एकच करल, फक्त आयुर्वेदिक भाज्या खात राहा.
आपण आता भाजी निसून घेऊ. मस्त कवळी कवळी आहे भाजी, एकदम चवदार लागते खायला भाजी.
काटे असतात ना पानाला?
हो, असे कडाकडाने काटे असते तर
हो,
करवतीसारखे आहे तर पहा. भाजी धुवून घेऊ आपण.
चिरायच्या अगोदरच धुवायची ना?
हो, चिरायच्या अगोदर धुवून घ्यायची.
पावसाळ्यामध्ये भाग्यश्री सगळ्या भाज्या स्वच्छ राहतात ना?
स्वच्छ असतात, आपण माती उडलेली असते.
हो, पावसामुळे थोडी.
हो, आपण डबल पाण्याने धुवून घेऊ एकदा. भाजी बारीक चिरून घ्यायची. भरपूर भाजी झाली ताट भरून. चूल मस्त पेटली, आता कढई ठेवून घेतली. आपल्याला भाजी शिजायला टाकायची. आपल्याला भाजी थोडीशी 5 मिनिटं उकळून घ्यायची.
शिजायला पटकन शिजती भाजी. भाजी शिजन इतकं पाणी टाकायचंय. एक ग्लासभर पाणी टाकलंय भाजी शिजायला. एवढ्याच पाण्यात मस्त भाजी शिजन. आपण भाजीसाठी साहित्य घेतलंय. 2 मोठे कांदे घेतले, तर टोमॅटो घेतले 2, हिरव्या मिरच्या घेतल्या, तर लसणाची मोठी कांडी सोलून घेतली फोडणीला, मुगाची डाळ भिजून घेतली,
मंडळी, सगळ्यात चांगला स्वयंपाक जर म्हटला तर आपल्या लोखंडाच्या कढईमधला बरं का. तुमचं कुकर फेल त्याच्या पुढं.
लोखंडाची कढई आणि लोखंडाचा तवा.
हो, नेहमी शेतामध्ये कुत्रा असतो हा आमच्या बरोबर.
कांदा टोमॅटो चिरून झालाय. आपण मिरच्या पण चिरून घेऊ, ठेसून टाकल्या तरी चालते आता.
भाजी शिजली वाटतं भाग्यश्री ना?
हो, आली शिजत आता. भाजीसाठी लसूण पण खुडून झालाय. मस्त भाजी शिजली आपली. पाणी पण सगळं आटून गेलंय. आपण भाजीसाठी शेंगदाणे घेतले तर भाजून घ्यायचे शेंगदाणे. भाजीसाठी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली, लसूण टाकून घेऊ. लसूण मस्त लालसर होऊन घ्यायचा आहे. मिरच्या पण टाकून घेऊ चिरलेल्या. मस्त तिखट चरचरीत बनवायची आणि तुम्ही ठेसून जरी टाकल्या मिरच्या किंवा लाल तिखट टाकलं तरी चालतं. कांदा कांदा पण मस्त खमंग परतून घ्यायचा आहे. हे टोमॅटो चिरून घेतलेला. कांदा टोमॅटो मिरच्या चांगल्या परतल्यात आता.
किती मोठी भाजी होती भाग्यश्री, किती छोटी झाली ना.
हो, शिजून थोडीशीच होऊन गेली.
मंडळी, या रानभाजीची हीच कमाल आहे बरं का. ह्या भाज्या होतात थोड्या पण अशा चविष्ट होतात ना. आता बघा किती खमंग वास सुटलाय, हो ना भाग्यश्री?
हो, आणि ही भाजी पातळ सुद्धा होते हटून, ती पण छान लागते चवीला खायला.
हो.
पण चवीनुसार मीठ. आता ही भिजून घेतलेली डाळ पण टाकून घेऊ.
डाळ कशाची भाग्यश्री?
मुगाची डाळ आहे.
भाजी परतूपर्यंत आपण मस्त शेंगदाणे कुटून घेऊ. ठोसरच ठेवायचं शेंगदाण्याचा कूट. भाजी मस्त परतली, आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकू याच्यामध्ये कुटून घेतलेला. मस्त बारीक नाही केलेला, असा ठोसरच ठेवलेला आहे.
मोठा खलबत्ता असल्यामुळे लगेच बारीक होता ना मसाला.
हो,
मंडळी, खलबत्ता मिक्सरच्या पुढचा आहे.
मस्त भाजी तयार झालेली आहे आता खाण्यासाठी. आपण कढई खाली घेऊ उतरून. खमंग वास सुटलाय भाजीचा. आता मी तुम्हाला भाजी खायला देते. आपल्या भाजीची चव घ्या बरं का.
हो,
चपाती पण आहे आणि भाकर पण आहे.
चपाती आणि ज्वारीची भाकर दोन्ही पण दिलं ना.
हो,
मंडळी, तुम्ही आठवणीने जेवायला बरं का. आज बघूया भाग्यश्रीनी भाजी कशी बनवली. करडईची भाजी आहे. भाग्यश्री, एक नंबर भाजी झाली बरं का.
चवदार झाली का?
खूप म्हणजे खूप चवदार झाली, एकदम मस्त.
तिखट चरचरीत.
मंडळी, अशी अप्रतिम भाजी झाली ना, गरमागरम अशी सगळी भाजी खाऊन घ्यावं असं वाटतंय. खाऊ का भाग्यश्री?
हो खा.
भाग्यश्री, तू खाऊन बघ बरं का, छान झाली भाजी. हा
हो खाईन ना. चवदार झाली ना?
हो हो, खूप चवदार.
ही पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये खूप भाजी आरोग्यदायी आहे खायला.
मंडळी, तुम्हाला मी आणि भाग्यश्री विनंती करतो, ज्या पद्धतीमध्ये आम्ही करडईची भाजी आज बनवून दाखवलेली आहे ना, त्या पद्धतीमध्ये तुम्ही करडईची भाजी बनवा. तुम्ही दररोज करडईची अशी भाजी बनवणार.
ही हाटून पण भाजी छान लागते बाजरीचं पीठ टाकून.
भाग्यश्री, काही म्हण पण तुझ्या हाताला चवच खूप आहे ग. एकदम छान भाज्या बनवती तू. मंडळी, खूप म्हणजे खूप चविष्ट भाजी झाली बरं का. तर मंडळी, तुम्हाला आजच्या करडईच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर पण करा. तर मंडळी, पुन्हा आणि परत अशाच एका आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.